तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
चंद्रे तालुका राधानगरी इथं युवा उद्योजक नरसिंहा बळवंत पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. हा वाढदिवस चंद्रे इथले भाजपचे नेते, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष BS Patil यांच्या कार्यालयात साजरा करण्यात आला. खासदार धनंजय महाडिक, भाजप जिल्हाध्यक्ष राहुलदादा देसाई, माजी आमदार अमल महाडिक, गारगोटीचे सरपंच प्रकाश वासकर, राधानगरी तालुका भाजपचे युवा नेते विजय उर्फ बाबा महाडिक यांनी नरसिंह पाटील यांना दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. युवा उद्योजक नरसिंह पाटील यांनी स्वखर्चातून चंद्रे परिसरात अनेक प्राथमिक शाळांना LED TV भेट दिली आहे. ते नेहमी गरजू विद्यार्थ्यांना वही, पेनचे वाटप करतात. त्यांनी अनेक ठिकाणी वृक्षारोपण केलं. यावेळी भाजपचे नेते BS Patil, social media प्रमुख महेश पाटील, चंद्रेगावचे माजी सरपंच नेताजी साठे, बाळासाहेब पाटील, रघुनाथ पाटील, साताप्पा पाटील, प्रवीण पाटील, शुभम पाटील, सौरभ पाटील, ओमकार पाटील, विशाल चंद्रेकर, सुहेल सावंत, गुरु पाटील, सत्यजित साळोखे, अरुण पाटील, चिन्मय नाईक इत्यादी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.